महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी या नावाने जो प्रयोग सुरू आहे तो इंडिया आघाडी जी जा भारतीय स्तरावर कार्यरत आहे त्याच्याशी संबंधित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की संविधानिक मूल्य आणि लोकशाही टिकायची असेल तर मोदी आणि शहा या प्रवृत्तींचा पराजय करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडी ही महत्त्वाची पायरी आहे असं आम्हाला वाटते. परंतु सध्या जे चित्र दिसते की महाविका महाविकास आघाडी अंतर्गतच काही वादविवाद आहेत असं समोर येत आहे. वृत्तपत्र आणि माध्यमातून असं दिसते की जागा वाटपांबद्दल त्यांचं मतैक्य होत नाही, बरेच ठिकाणी गोंधळाची परिस्थिती याच्यामुळे आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला सन्मानाने आपल्यामध्ये सामावून घेणं म्हणजे लोकशाहीसाठी एकत्रित लढा देणं आहे, हे या तिन्ही पक्षांनी समजून घ्यावं असं सुद्धा आम्हाला वाटते. आणि त्यामुळे आम्ही काँग्रेसचे भारतीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे Nana patole, ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण, तसंच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav thlare साहेब, Shard pawar साहेब, या सगळ्यांना आम्ही पत्र पाठवलेलं आहे. आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा महाराष्ट्रामध्ये साठच्या वर सभा घेतलेल्या आहे आणि लाखो लोकांपर्यंत आम्ही पोचलो आणि मतपरिवर्तन खूप झपाट्याने होत आहे असं आम्हाला दिसते, त्यावेळी महाविकास आघाडीने कुचकामी किंवा कच खाणारी भूमिका न घेता अत्यंत स्पष्ट आणि सगळ्यांनी एकत्रित निर्णय घेणारी भूमिका घेऊन कोणत्या जागा कोणासाठी सोडायच्या आहे, कोण उमेदवार कुठून उभा राहणार आहे या संदर्भात लवकरात लवकर नक्की नियोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतल्याशिवाय लोकशाहीच्या मजबूतीसाठी काम होऊ शकणार नाही असं सुद्धा आम्हाला वाटते. आणि म्हणून या तिन्ही पक्षांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस Shard pawar साहेबांचं, शिवसेना उद्धव साहेबांची आणि काँग्रेस यांनी एकत्रितपणे वंचित बहुजन आघाडीला कोणते मतदारसंघ सोडण्यात येतील त्या मतदारसंघाचे नावं त्यांना देऊन त्याबद्दलची चर्चा केली पाहिजे. तर कदाचित लोकशाहीसाठीचा लढा म्हणून आम्ही जो सामान्य नागरिक म्हणून प्रयत्न केलेला आहे त्यालासुद्धा ते मदतरूप ठरेल. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की या आमच्या पत्राचा आपण सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि महाराष्ट्रात प्रभावी आणि यशस्वी ठरेल अशा प्रकारच्या आघाडीला आकार देण्यासाठी लवकरात लवकर जागा वाटप निश्चित करून गोंधळाची परिस्थिती दूर केली पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी या नावाने जो प्रयोग सुरू आहे तो इंडिया आघाडी जी जा भारतीय स्तरावर कार्यरत आहे त्याच्याशी संबंधित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की संविधानिक मूल्य आणि लोकशाही टिकायची असेल तर मोदी आणि शहा या प्रवृत्तींचा पराजय करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडी ही महत्त्वाची पायरी आहे असं आम्हाला वाटते. परंतु सध्या जे चित्र दिसते की महाविका महाविकास आघाडी अंतर्गतच काही वादविवाद आहेत असं समोर येत आहे. वृत्तपत्र आणि माध्यमातून असं दिसते की जागा वाटपांबद्दल त्यांचं मतैक्य होत नाही, बरेच ठिकाणी गोंधळाची परिस्थिती याच्यामुळे आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला सन्मानाने आपल्यामध्ये सामावून घेणं म्हणजे लोकशाहीसाठी एकत्रित लढा देणं आहे, हे या तिन्ही पक्षांनी समजून घ्यावं असं सुद्धा आम्हाला वाटते. आणि त्यामुळे आम्ही काँग्रेसचे भारतीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे Nana patole, ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण, तसंच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav thlare साहेब, Shard pawar साहेब या सगळ्यांना आम्ही पत्र पाठवलेलं आहे. आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा महाराष्ट्रामध्ये साठच्या वर सभा घेतलेल्या आहे आणि लाखो लोकांपर्यंत आम्ही पोचलो आणि मतपरिवर्तन खूप झपाट्याने होत आहे असं आम्हाला दिसते, त्यावेळी महाविकास आघाडीने कुचकामी किंवा कच खाणारी भूमिका न घेता अत्यंत स्पष्ट आणि सगळ्यांनी एकत्रित निर्णय घेणारी भूमिका घेऊन कोणत्या जागा कोणासाठी सोडायच्या आहे, कोण उमेदवार कुठून उभा राहणार आहे या संदर्भात लवकरात लवकर नक्की नियोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतल्याशिवाय लोकशाहीच्या मजबूतीसाठी काम होऊ शकणार नाही असं सुद्धा आम्हाला वाटते. आणि म्हणून या तिन्ही पक्षांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस Shard pawar साहेबांचं, शिवसेना उद्धव साहेबांची आणि काँग्रेस यांनी एकत्रितपणे वंचित बहुजन आघाडीला कोणते मतदारसंघ सोडण्यात येतील त्या मतदारसंघाचे नावं त्यांना देऊन त्याबद्दलची चर्चा केली पाहिजे. तर कदाचित लोकशाहीसाठीचा लढा म्हणून आम्ही जो सामान्य नागरिक म्हणून प्रयत्न केलेला आहे त्यालासुद्धा ते मदतरूप ठरेल. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की या आमच्या पत्राचा आपण सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि महाराष्ट्रात प्रभावी आणि यशस्वी ठरेल अशा प्रकारच्या आघाडीला आकार देण्यासाठी लवकरात लवकर जागा वाटप निश्चित करून गोंधळाची परिस्थिती दूर केली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी या नावाने जो प्रयोग सुरू आहे तो इंडिया आघाडी जी जा भारतीय स्तरावर कार्यरत आहे त्याच्याशी संबंधित.